नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या SK education online learning प्लॅटफॉर्मवर. आपण एक नवीन सिरीज सुरू केलेली आहे. GMC छत्रपती संभाजीनगर परीक्षा दिनांक 25 ऑगस्ट 2025 ते 28 ऑगस्ट 2025 दरम्यान होणार आहे आणि या परीक्षेसाठी आपण एक चांगली तयारी करून घेत आहोत इंग्रजी विषयासाठी. सो आजचा आपला हा तिसरा भाग आहे. मागचे दोन भाग बघायचे असतील तर वर तुम्हाला I button दिसत असेल, त्यावर तुम्ही क्लिक करू शकतात किंवा खाली प्लेलिस्टसाठी एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर देखील आपण क्लिक करू शकतात मित्रांनो. तर आज आपण जे लेक्चर घेणार आहोत ते स्पेशली अँटॉनिमवर आधारित लेक्चर घेणार आहोत. आज ज्या प्रश्नांचा सराव आपण करणार आहोत त्या प्रश्नांचा सराव आपण घेणार आहोत अँटॉनिम्सवर. सो 20 प्रश्न असतील. 20 प्रश्न म्हणजे 20 सेंटेन्सेस असतील. त्या सेंटेन्सेसमध्ये एका शब्दाला अंडरलाईन करून दिलेलं असेल. अंडरलाईन केलेल्या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द दिलेल्या 4 ऑप्शन्समधनं आपल्याला शोधायचा असेल मित्रांनो. तर अशा पद्धतीने आजची आपली प्रश्न असणार आहे. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे the old soldiers story. कुणीतरी ओल्ड सोल्जर आहे, त्याची स्टोरी जी आहे was filled with nostalgia, reminding him of the good old days म्हटलेला आहे. अंडरलाईन केलेला शब्द आहे नॉस्टॅल्जिया. नॉस्टॅल्जिया शब्दाचा अर्थ जुनी आठवण किंवा आठवणींना आपण उजाळा देतो त्याला आपण नॉस्टॅल्जिया असं म्हणतो. या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आपल्याला दिलेल्या ऑप्शन्समधनं शोधायचा आहे. पहिलं ऑप्शन बघा, पहिलं ऑप्शन आहे रेमिनेसन्स. रेमिनेसन्स या शब्दाचाही अर्थ होतो जुन्या आठवणींना उजाळा देणे. म्हणजे हा काय होईल मित्रांनो, हा होईल आपला एक सिनॉनिम. आपल्याला विचारलेला आहे अँटोनिम, म्हणून हे आपलं उत्तर या ठिकाणी होईल का नाही, तर हे आपलं उत्तर होणार नाही. पुढचा शब्द बघा सेंटिमेंटॅलिटी. सेंटिमेंटॅलिटी म्हणजे काय, भावनिकता. मग भावनिकता आपलं उत्तर होऊ शकतं का नाही. पुढचा शब्द आहे फॉरगेटफुलनेस. एकीकडे आपण नॉस्टॅल्जिया म्हणतो म्हणजे जुन्या आठवणींना आपली उजाळा मिळतोय, एकीकडे रेमिनिसन्स आहेत, एकीकडे आपण आठवणीत आहे, स्मृती आहे, संस्मृती आहे, तर दुसरीकडे काय आहे, फॉरगेटफुलनेस आहे, दुसरीकडे एक विसराळूपणा आहे. तर हा आपला करेक्ट अँटोनिम होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3. त्यानंतर बघा लॉंगिंग. लॉंगिंग म्हणजे काय, विश, इच्छा. एखाद्या व्यक्तीची अत्यंत उत्कट इच्छा असते त्याला आपण काय म्हणतो, लॉंगिंग. सो हे आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. हे सर्व शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा मित्रांनो. अशाच प्रकारचे शब्द आपल्याला परीक्षांमध्ये विचारले जातात. महत्त्वपूर्ण, सर्वात महत्त्वपूर्ण शब्द मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. पुढचा प्रश्न बघा, despite the manager's calm appearance. Despite the manager's calm appearance म्हणजे मॅनेजरचं शांत ॲपिअरन्स असून सुद्धा his voice revealed, त्याच्या आवाजाने उघड केलं an underlying irritation during the meeting. Irritation या शब्दाला अंडरलाईन केलेलं आहे. इरिटेशन म्हणजे काय, आपल्याला सगळ्यांना शब्द माहिती आहे इरिटेट. इरिटेट म्हणजे काय, दुसऱ्यांना चिडवणे, राग आणणे, क्रोध आणणे किंवा संताप देणे. सो इरिटेशन म्हणजे काय, राग, क्रोध किंवा संताप. पहिला शब्द बघा, पहिला शब्द काय आहे, अनॉयन्स. अनॉयन्स काय आहे, राग आहे, संताप आहे. परंतु हा सिनॉनिम असल्यामुळे आपलं उत्तर होणार नाही. आपल्याला विरुद्ध अर्थाचे शब्द ओळखायचे आहेत.
पुढे आहे एक्झॅस्परेशन. एक्झॅस्परेशन या शब्दाचा अर्थ काय होतो? क्रोध, राग, संताप. सो हे आपलं उत्तर होईल का? नाही. हा तर काय होईल मित्रांनो? सिनॉनिम होईल. पुढचा शब्द आहे कामनेस. एकीकडे आहे क्रोध, संताप, इरिटेशन, एकीकडे आहे अनॉयन्स, एकीकडे आहे एक्झॅस्परेशन, तर दुसरीकडे त्याचा विरुद्धार्थ शब्द काय होईल मित्रांनो? तर त्याचा विरुद्ध शब्दाचा अर्थ इथे पण दिलेला आहे काम, आणि या ठिकाणी पण आहे एक कामनेस. सो ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट अँटॉनिम होईल. त्यानंतर बघा ॲग्रेवेशन. ॲग्रेवेशन या शब्दाचाही अर्थ काय होतो? राग येणे. सो ऑप्शन क्रमांक 4 आपलं सिनॉनिम होईल. तर बघा तुम्ही इरिटेशनसाठी एनॉयस, एक्झॅस्परेशन आणि ॲग्रेवेशन हे 3 सिनॉनिम्स आपल्याला पाहायला मिळत आहे. एक अँटॉनिम आपल्याला पाहायला मिळतोय, that is calmness. So ॲग्रेवेशनमध्ये काय आहे? डबल जी आहे, हे सगळ्यांना लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर आहे? चला बघा पुढचा प्रश्न. The scientist meticulous research ensured that no detail was overlooked in the final report. Meticulous, meticulous हा शब्द अनेक वेळेस TCS पॅटर्ननुसार झालेल्या परीक्षांमध्ये, MPSCच्या परीक्षांमध्ये विचारण्यात आलेला आहे. मेटिक्युलस म्हणजे काय? तर मेटिक्युलस म्हणजे सावध. जो व्यक्ती सावध असेल, केअरफुल असेल, जो व्यक्ती दक्ष असेल, सजग असेल, त्याला आपण काय म्हणतो? तर त्याला आपण म्हणतो केअरफुल म्हणतो, त्याला आपण वॉचफुल म्हणतो, त्याला आपण कॉशियस म्हणतो. सो आपल्याला विरुद्ध अर्थाचा शब्द विचारलेला आहे. केअरफुल काय होईल मित्रांनो? केअरफुल होईल सिनॉनिम, म्हणजे हे आपलं उत्तर होईल का? नाही. प्रेसाईज म्हणजे काय? तर प्रेसाईज म्हणजे नेमके, हे आपलं उत्तर होईल का? तर हे आपलं उत्तर होणार नाही. नेग्लिजंट, नेग्लिजंट म्हणजे काय? दुर्लक्षित. सो एकीकडे बघा लक्ष दिलं जात आहे, एकीकडे आपण वॉचफुल आहोत, एकीकडे मेटिक्युलस आहोत, सावध आहोत, दक्ष आहोत, सजग आहोत, केअरफुल आहोत, दुसरीकडे दुर्लक्ष केले जात आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट अँटॉनिम या ठिकाणी होईल. पुढे आहे थोरो. थोरो या शब्दाचा अर्थ काय होतो? पूर्णपणे. सो हे आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न. The villagers showed great hospitality. जे विलेजचे लोक होते, जे गावकरी होते, त्या गावकऱ्यांनी एक ग्रेट हॉस्पिटॅलिटी, एक आदरातिथ्य आपण म्हणतो. हॉस्पिटॅलिटी या शब्दाला अंडरलाईन केलेला आहे. या शब्दाचा अर्थ होतो आदरातिथ्य आणि या शब्दाचा आपला अँटॉनिम विचारलेला आहे, विरुद्ध अर्थाचा शब्द विचारलेला आहे. बघा आदरातिथ्य केव्हा आपण करतो? जेव्हा एक फ्रेंडलीनेस, मैत्रित्वपूर्ण संबंध असतो तेव्हा. म्हणजे हे काय होईल मित्रांनो? तर हे होईल आपलं करेक्ट सिनॉनिम. त्यानंतर बघा पुढे आहे हॉस्टिलिटी. हॉस्टिलिटी म्हणजे काय? दुश्मनी. हॉस्टिलिटी म्हणजे काय? दुश्मनी. सो हे बघा, हे या ठिकाणी आपलं करेक्ट अँटॉनिम होईल की एकीकडे आहे हॉस्पिटॅलिटी, आदरातिथ्य केलं जात आहे, मैत्रित्वपूर्ण संबंध बाळगले जात आहेत, आणि दुसरीकडे आहे हॉस्टिलिटी म्हणजे दुश्मनी. सो हे ऑप्शन आपलं करेक्ट अँटॉनिम होईल. त्यानंतर आहे वार्मथ. वार्मथ म्हणजे प्रेमळपणाचे संबंध आणि जेनरोसिटी म्हणजे उदारता. सो ही सर्व या ठिकाणी सिनॉनिम्स होत आहेत जे राहिलेली ऑप्शन्स आहेत. केवळ आणि केवळ ऑप्शन क्रमांक 2 जे आहे ते हॉस्टिलिटी, दुश्मनी म्हणून या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर होईल मित्रांनो.
आता बघा पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, the speaker's words were so profound, की बोलणारा जो स्पीकर होता, जो वक्ता होता, त्याचे शब्द इतके प्रोफाऊंड होते. प्रोफाऊंड म्हणजे डीप आपण म्हणतो, प्रोफाऊंड म्हणजे प्रगल्भ ज्याला आपण म्हणू शकतो, प्रोफाऊंड म्हणजे डीप किंवा डेप्थ म्हणजे इतके अंतर्ज्ञानी आपण ज्याला म्हणू शकतो, खूप आतले होते. That audience remain silent in deep thought, की ऑडियन्स जे आहेत ते एका डीप थॉटमध्ये काय झाली, सायलेन्स झाली. मग बघा या ठिकाणी पहिला शब्द आहे डीप, की जो प्रोफाऊंडचा काय आहे, तर तो आहे प्रोफाऊंडचा सिनॉनिम. सो हे आपलं उत्तर होईल का? नाही, कारण आपल्याला सर्व अँटॉनिम्स ओळखायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी आहे मिनिंगफुल. मिनिंगफुल म्हणजे काय, की जे अर्थपूर्ण असेल ते. सो प्रोफाऊंडचा एक मिनिंग आपण अर्थपूर्ण पण घेऊ शकतो, परंतु हा सिनॉनिम होईल, आपल्याला पाहिजे अँटॉनिम. दुसरा शब्द आहे ट्रिव्हियल. ट्रिव्हियल या शब्दाचा अर्थ होतो क्षुल्लक. हा शब्द फार महत्त्वाचा आहे मित्रांनो, हा शब्द यापूर्वी अनेक वेळेस विचारलेला आहे आपल्या TCS पॅटर्ननुसार झालेल्या परीक्षांमध्ये. सो ट्रिव्हियल म्हणजे काय सर? ट्रिव्हियल या शब्दाचा अर्थ होतो क्षुल्लक, की ज्याची काहीही गरज नाहीये. सो एकीकडे आहे बघा त्याचे शब्द कसे आहेत, प्रोफाऊंड आहे, गहरे आहे, डीप आहे, खोलवर आहे, आणि एकीकडे आपण म्हणतोय क्षुल्लक आहे, म्हणजे हे काय होईल, हे करेक्ट अँटॉनिम होईल. इन्साइटफुल म्हणजे काय, अंतर्ज्ञान, अंतर्ज्ञानी. सो ऑप्शन क्रमांक 4 ही सिनॉनिम होईल, अँटॉनिम होणार नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर होईल ट्रिव्हियल. बघा पुढचा प्रश्न, She gave a very lucid explanation. Lucid हा शब्द अनेक वेळेस TCS पॅटर्ननुसार झालेल्या परीक्षांमध्ये विचारलेला आहे. तसेच लुसिड हा शब्द 2013, 14, 15 मध्ये सलग SSC CGLच्या परीक्षांमध्ये विचारण्यात आला होता. लुसिड म्हणजे काय, जे क्लिअर असेल, जे स्पष्ट असेल ते, जे क्लिअर असेल किंवा जे स्पष्ट असेल त्याला आपण काय म्हणतो, लुसिड असं म्हणत असतो. मग बघा या ठिकाणी क्लिअर, क्लिअर काय होईल मित्रांनो, क्लिअर होईल सिनॉनिम. आपल्याला शोधायचे काय आहेत, आपल्याला शोधायचे आहेत अँटॉनिम. हा सिनॉनिम होईल म्हणून हे आपलं उत्तर होणार नाही. ट्रान्सपरंट म्हणजे सुद्धा काय, ते क्लिअरली दिसतंय आपल्याला, म्हणजे हे पण सिनॉनिम होईल, हे आपलं या ठिकाणी अँटॉनिम म्हणून उत्तर होणार नाही. त्यानंतर हा आहे कन्फ्युजिंग. बघा एकीकडे आहे लुसिड, एकीकडे काय आहे लुसिड, स्पष्ट क्लिअर, आणि दुसरीकडे काय आहे कन्फ्युजिंग, गोंधळात टाकणारे, गोंधळात पाडणारे, कन्फ्यूज करणारे, कन्फ्युजिंग. सो हे काय होईल आपलं करेक्ट अँटोनिम होईल ऑप्शन क्रमांक 3. दुसरं आहे इंटेलिजिबल. इंटेलिजिबल म्हणजे जे बुद्धिप्रमाण्य ज्याला आपण म्हणतो, जे बुद्धिमान असेल वगैरे. सो ऑप्शन क्रमांक 4 देखील आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. आता बघा पुढचा प्रश्न, the lawyer's argument was coherent. की लॉयरचं जे आर्ग्युमेंट होतं ते कोहरंट होतं. कोहरंट म्हणजे काय मित्रांनो, सुसंगत होतं, ज्याला आपण अप्रोप्रिएट असं म्हणतो, ज्याला आपण कोहरंट म्हणतो, ज्याला आपण मिनिंगफुल म्हणतो, ज्याला आपण अप्रोप्रिएट म्हणतो, ज्याला आपण परफेक्ट म्हणतो, ज्याला आपण ॲक्युरेट म्हणतो. या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहिला शब्द आहे लॉजिकल. लॉजिकल कोहरंटसाठी सिनॉनिम होऊ शकतो, म्हणजे हे आपलं उत्तर होणार नाही. त्यानंतर कन्सिस्टंट. कन्सिस्टंट म्हणजे काय, जे कन्सिस्टंटली चालणारे आहे, जे सतत चालणारे आहे. सो हे देखील आपलं उत्तर होणार नाही. इकडे आहे केओटिक. केओटिक म्हणजे काय, गोंधळाचे, केऑटिक म्हणजे काय? अत्यंत गोंधळाचे. एकीकडे सुसंगत आहे तर एकीकडे काय आहे? गोंधळ आहे. गोंधळ म्हणजे काय? अस्तव्यस्त आहे. सो हे ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट या ठिकाणी ऑप्शन उत्तर अँटॉनिम होईल. राशनल म्हणजे काय मित्रांनो? तर राशनल म्हणजे तार्किक. सो राशनल असो, तार्किक असो, लॉजिकल असो, हे दोन्ही एकमेकांचे काय होतील? सिनॉनिम. आणि हे दोन्हीचे दोन्ही सुसंगतचे पण सिनॉनिम्स होऊ शकतात. थोडा थोडा अर्थ मॅच करतो, परंतु केऑटिक काय होईल? केऑटिक आपला या ठिकाणी अँटॉनिम होईल, विरुद्ध अर्थाचा शब्द होईल. पुढचा प्रश्न बघा. His benevolent nature made him donate most of his wealth to charity. Benevolent nature आहे. बेनोव्हलंट म्हणजे काय? बेनी म्हणजे काय? तर बेनी म्हणजे शुभ किंवा लाभ आणि वलंट म्हणजे जो दुसऱ्यांना लाभ पोहोचवत आहे तो. सो बेनेव्हलंट म्हणजे कोण? जो असेल परोपकारी, जो असेल उदारवादी, जो असेल एखाद्या व्यक्तीचं कल्याण करत असेल तर. मग आता हा व्यक्ती कसा असू शकतो? तर काइंड असू शकतो. बेनेव्हलंट म्हणजे काइंड आपण म्हणू शकतो, सिनॉनिम आहे, परंतु अँटॉनिम शोधायचा आहे म्हणून हे आपलं उत्तर होणार नाही. कंपॅशनेट म्हणजे दयाळू, ज्यामध्ये दया आहे, करुणा आहे, हे पण सिनॉनिम होईल, हे आपलं उत्तर होणार नाही. हा आहे बघा क्रूर. सो एकीकडे एक असा व्यक्ती आहे की जो बेनेव्हलंट आहे, जो दुसऱ्यांवर उपकार करतो, दुसऱ्यांची मदत करतो, जो दुसऱ्यांबद्दल नेहमी काइंड नेचर बाळगतो, परंतु हा कसा आहे? क्रूर. म्हणजे हे आपलं करेक्ट अँटॉनिम होईल. जनरस, जनरस म्हणजे सुद्धा काय मित्रांनो? उदार होतो. याला आपण अल्ट्रुइस्ट असंही म्हणतो, जनरस असंही म्हणतो, बेनेव्हलंट असंही आपण म्हणत असतो, फिलॅन्थ्रॉपिस्ट पण म्हणत असतो. हे आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन क्रमांक 3 आपलं क्रुअल करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. पुढचा प्रश्न बघा. The teacher tried to instil confidence. टीचरने confidence try करण्याचा प्रयत्न केलेला आहे, विद्यार्थ्यांमध्ये कॉन्फिडन्स टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, प्रदान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो इन्स्टिल म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीला काहीतरी चांगलं शिकवणे, एखाद्या व्यक्तीच्या मनात काहीतरी चांगल्या गोष्टी ठसवणे, याला आपण म्हणत असतो इन्स्टिल. सो इन्स्टिल या शब्दाचा विरुद्धार्थ शब्द आपल्याला शोधायचा आहे. पहिला शब्द आहे इम्पार्ट. इम्पार्ट म्हणजे प्रदान करणे. सो काहीतरी आपण प्रदान करतोय त्याला आपण इम्पार्ट असं म्हणतो. हा शब्द महत्त्वाचा आहे, पुढे विचारला जाऊ शकतो, परंतु हे आपला आन्सर होणार नाही. एनकरेज, एनकरेज करतायत बघा विद्यार्थ्यांना टीचर जे आहेत ते एनकरेज करत आहेत, इन्स्टिल करत आहेत, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स टाकत आहे, आणण्याचा प्रयत्न करत आहे. सो हा पण काय होईल? सिनॉनिम. हा आहे बघा डिस्ट्रॉय. डिस्ट्रॉय म्हणजे काय? पूर्णतः खतम करणे, पूर्णतः नष्ट करणे. सो एकीकडे कॉन्फिडन्स इन्स्टिल टाकण्याचा प्रयत्न केला जात आहे, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स आणण्याचा प्रयत्न केला जात आहे, तर दुसरीकडे कॉन्फिडन्स डिस्ट्रॉय करण्याचा प्रयत्न केला जातोय, म्हणजे हा करेक्ट अँटॉनिम होईल. इनकल्केट म्हणजे सुद्धा चांगल्या गोष्टी मनात ठसविणे असा अर्थ होतो. सो ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 2, ऑप्शन क्रमांक 1 हे इन्स्टिलचे सिनॉनिम्स होतील. हे सर्व काय आहेत? सिनॉनिम्स आहेत. हा पण काय होईल? सिनॉनिम होईल. कुणाचा? तर इन्स्टिल या शब्दाचा सिनॉनिम. हा काय आहे? तर हा आहे बघा अँटॉनिम, आणि म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल.
आता बघा पुढचा प्रश्न, the mountains majestic beauty. Majestic beauty म्हणजे काय? भव्य. मॅजेस्टिक म्हणजे भव्य दिव्य ज्याला आपण म्हणतो, ग्लोरियस ज्याला म्हणतो, स्प्लेंडिड ज्याला आपण म्हणत असतो. सो बघा या ठिकाणी ग्रँड आहे. सो ग्रँड काय होईल तर ग्रँड होईल सिनॉनिम. सो हे आपलं उत्तर होणार नाही. ग्लोरियस, ग्लोरियस सुद्धा काय होईल सिनॉनिम. सो हे आपलं उत्तर होणार नाही. हंबल, हंबल म्हणजे काय तर हंबल म्हणजे विनम्र होतं या ठिकाणी. आणि या ठिकाणी मॅग्निफिशंट, मॅग्निफिशंट पण काय होईल मित्रांनो तर मॅग्निफिशंट होईल सिनॉनिम, म्हणजे हे आन्सर होणार नाही. ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. हंबल म्हणजे काय की जो व्यक्ती विनम्र आहे. सो मॅजेस्टिक म्हणजे ग्रँड, या ठिकाणी ग्लोरियस भव्य दिव्य जे असेल ते एकदम भव्य दिव्य पद्धतीने दाखवलं जात आहे. आणि इकडे नेचर कसं आहे, हंबल नेचर आहे. सो ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट अँटॉनिम होईल, विरुद्धार्थाचा शब्द होईल मित्रांनो. पुढचा शब्द बघा, the fragile glass vase. आता या ठिकाणी फ्रजाईल म्हटलेलं आहे. सो फ्रजाईल म्हणजे काय, अत्यंत नाजूक जे असेल ते, ज्याला आपण काय म्हणतो, जे नाजूक असणार आहे त्याला आपण फ्रजाईल असं म्हणत असतो. सो नाजूक असेल किंवा ज्याला आपण ठिसूळ लगेच तुटणारे जे असेल, ब्रेकेबल जे असेल त्याला म्हणू शकतो. सो डेलिकेट, डेलिकेट या शब्दाचाही अर्थ काय होतो मित्रांनो, नाजूक म्हणजे हा काय होईल सिनॉनिम, परंतु आपल्याला विचारलेला आहे अँटॉनिम म्हणून हे आपलं उत्तर होणार नाही. वीक, वीक म्हणजे काय, कमजोर, अशक्त ज्याला आपण म्हणतो, कमजोर किंवा अशक्त ज्याला म्हणतो. सो हे पण आपलं उत्तर होणार नाही. दुसरीकडे आहे स्ट्रॉंग, स्ट्रॉंग म्हणजे काय मित्रांनो तर स्ट्रॉंग म्हणजे होईल मजबूत. सो एकीकडे आहे नाजूक ठिसूळ आणि दुसरीकडे आहे मजबूत. सो मजबूत काय होईल तर मजबूत होईल आपलं अँटॉनिम. सो ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. आणि ब्रिटल, ब्रिटल म्हणजे काय मित्रांनो तर ब्रिटल म्हणजे ठिसूळ, की जे अत्यंत लगेच तुटणार. काचाची जी काही भांडी वगैरे असतात, ग्लासवेअर जे असतात ते कशी असतात तर ठिसूळ असतात. सो ऑप्शन क्रमांक 4 पण आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट अँटॉनिम होईल मित्रांनो. ओके, कळतंय सगळ्यांना? बघा पुढचा प्रश्न, the detective shrewd. Shrewd या शब्दाचा अर्थ होतो चतुर, आणि चतुर या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आपल्याला आता शोधायचा आहे. पहिलं ऑप्शन बघा ॲस्ट्यूट. ॲस्ट्यूट या शब्दाचा अर्थ होतो चतुर, चलाख किंवा ज्याला आपण हुशार म्हणतो. सो हा काय होईल सिनॉनिम आपल्याला शोधायचा आहे, अँटॉनिम म्हणून ऑप्शन कॅन्सल करा. क्लेवर, क्लेवर म्हणजे काय हुशार, हा पण काय होईल मित्रांनो, हा पण होईल आपला सिनॉनिम. सो हे पण ऑप्शन कॅन्सल करा. फुलिश, फुलिश म्हणजे काय मूर्खपणाचा. सो एकीकडे आहे चतुर, चलाख किंवा हुशार, दुसरीकडे आहे मूर्ख. सो हे आपलं करेक्ट अँटॉनिम होईल. एकीकडे आहे शार्प, शार्प म्हणजे धारदार सुद्धा, आणि विद्यार्थी शार्प म्हणतो आपण की तो स्टुडंट खूप शार्प आहे म्हणजे तो स्टुडंट खूप हुशार आहे, चतुर आहे, चलाख आहे. सो ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढे बघा, his reluctant. Reluctant म्हणजे नाखुश ज्याला आपण म्हणतो, किंवा ज्याला आपण म्हणतो ना एखादा व्यक्ती नाखुश असेल किंवा एखाद्या व्यक्तीच्या मनासारखं जर झालं नसेल तर तो व्यक्ती रिलक्टंट असतो. सो बघा या ठिकाणी अनविलिंग हे आपलं करेक्ट सिनॉनिम होईल, परंतु आपल्याला अँटॉनिम विचारलेला आहे म्हणून ऑप्शन कॅन्सल होईल. या ठिकाणी हेजिटंट आहे, रिलक्टंट, अनविलिंग, हेजिटंट हे पण काय एकमेकांचं सिनॉनिम आहेत, म्हणजे हे ऑप्शन कॅन्सल होईल. इगर, इगर म्हणजे काय? उत्सुक. बघा एकीकडे जे आहे मनासारखं होत नाहीये म्हणून तो रिलक्टंट आहे, नाखुश आहे, आणि दुसरीकडे काहीतरी करण्यासाठी तो उत्सुक आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. या ठिकाणी लोध, लोध म्हणजे काय? किळस, हे आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न, the king was known for his valiant. Valiant म्हणजे काय? जो शूर असेल, जो वीर असेल, ज्याला आपण बोल्ड म्हणतो किंवा ज्याला आपण करेजियस असं म्हणतो, ज्याला आपण बोल्ड म्हणतो, ज्याला आपण करेजियस म्हणतो. सो या ठिकाणी बघा ब्रेव, ब्रेव काय होईल? तर ब्रेव होईल सिनॉनिम, म्हणजे हे आपलं उत्तर होणार नाही. फिअरलेस, फिअरलेस पण काय होईल? सिनॉनिम, सो हे आपलं उत्तर होणार नाही. कावर्डली, कावर्डली म्हणजे कोण? भित्रा, जो घाबरतो. सो एकीकडे आहे करेजियस आणि दुसरीकडे कोण आहे? भित्रा. तर भित्रा काय होईल आपलं? भित्रा अँटॉनिम होईल. सो ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट उत्तर होईल. करेजियस, करेजियस काय होईल मित्रांनो? करेजियस होईल या ठिकाणी सिनॉनिम. सो ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होणार नाही. या शब्दासाठी आणखी एक शब्द आहे बघा, ओडॅशियस. ओडॅशियस म्हणजे कोण? जो व्यक्ती धैर्यवान असेल तो. हे सर्व शब्द यापूर्वी TCS ने विचारलेले आहे, म्हणून सर्व शब्द तुम्हाला क्लिअर करतोय. बघा पुढचा प्रश्न आहे, the professor's lecture was so tedious. Tedious म्हणजे बोरिंग. आपल्याला बऱ्याचदा काही लेक्चर्स बोर होतात, तर त्यांना किंवा एखाद्या वेळेस अशी वेळ असते की जे आपल्याला बोर करत असते, त्याला आपण टेडियस असं म्हणतो. हा शब्द महत्त्वाचा आहे, यापूर्वी अनेक वेळेस TCS ने विचारलेला आहे. बोरिंग, बोरिंग तर काय होईल मित्रांनो? सिनॉनिम होईल. ऑप्शन क्रमांक 1 कॅन्सल. मोनोटोनस, मोनोटोनस म्हणजे सुद्धा बोरिंग किंवा ज्याला आपण खिन्न किंवा उदास आपण म्हणू शकतो. सो हे पण काय होईल? सिनॉनिम होईल. हे आपलं उत्तर होणार नाही, कॅन्सल. हे दुसरीकडे बघा इंटरेस्टिंग आहे, एकीकडे टेडियस आहे, कंटाळवाणा आहे, तर दुसरीकडे कसं आहे? इंटरेस्टिंग आहे. सो हे आपलं करेक्ट अँटॉनिम होईल. सो करेक्ट अँटॉनिम काय होईल आपल्या या ठिकाणी? इंटरेस्टिंग किंवा विलिंग आपण म्हणू शकतो. डल, डल म्हणजे बोरिंग करणारे किंवा कंटाळवाणे. सो ऑप्शन क्रमांक 4 पण काय होईल? ऑप्शन क्रमांक 4 सिनॉनिम होईल. केवळ ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी काय आहे? अँटॉनिम आहे. मला असं वाटतं मॅक्सिमम आपल्या प्रश्नांचे आन्सर्स हे 3 3 3 3च होत आहेत काय? मॅक्सिमम ठिकाणी तसंच झालेलं आहे. ओके, ठीक आहे, चला काय हरकत नाही. सर्व प्रश्नांची उत्तर जरी 3 आली तरी आपल्याला शब्द फार महत्त्वाचे आहेत. शब्दांकडे आपल्याला लक्ष देणं फार गरजेचं आहे मित्रांनो. शब्द लक्षात राहणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये हे सर्व शब्द आपल्याला मार्क्स मिळवून देतील. ॲमिएबल, ॲमिएबल म्हणजे काय? मैत्रीपूर्ण. जो ॲमिएबल असतो तो कसा असतो? मैत्रीपूर्ण संबंधाचा असतो, फ्रेंडली असतो. सो बघा फ्रेंडली या ठिकाणी आहे, हे सिनॉनिम होईल, हे आपलं उत्तर होणार नाही. प्लेझंट म्हणजे आनंददायी, हे पण आपलं उत्तर होणार नाही. हॉस्टाईल, हॉस्टाईल आपण काय म्हणतो की हॉस्टाईल आहे म्हणजे काय आहे? दुश्मनी आहे किंवा विरोध आहे. सो एकीकडे मैत्रीपूर्ण संबंध आहे, दुसरीकडे दुश्मनी आहे. सो ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट काय होईल? अँटॉनिम होईल. आणि ॲफेबल, ॲफेबल म्हणजे सुद्धा काय? सिनॉनिमच आहे. ऑप्शन क्रमांक 4 उत्तर होणार नाही. ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न बघा, the जज was praised for his impartial. Impartial म्हणजे काय? निष्पक्ष ज्याला आपण म्हणतो.
निष्पक्ष ज्याला आपण म्हणतो की जो कुणाचीही बाजू घेत नाही. सो बघा, फेअर म्हणजे काय? निष्पक्ष. सो हे आपलं करेक्ट सिनॉनिम होईल, हे आपलं उत्तर नाही. अनबायस्ड, बघा एकीकडे आहे इम्पार्शल आणि दुसरीकडे आहे बायस्ड, परंतु अनबायस्ड आहे, म्हणजे हा पण कोण आहे? हा पण निष्पक्ष व्यक्ती आहे. सो हे पण काय होईल मित्रांनो? हे सिनॉनिम होईल. इकडे आहे पार्शल. पार्शल म्हणजे काय? पक्षपाती. पार्शल म्हणजे कोण? पक्षपाती. सो बघा, पक्षपाती या ठिकाणी हे काय होईल? आपलं करेक्ट अँटॉनिम होईल. सो ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर होईल. त्यानंतर न्यूट्रल. न्यूट्रल म्हणजे सुद्धा काय? निष्पक्ष, की जो कोणाचीही बाजू घेत नाही तो. सो हे पण काय होईल? सिनॉनिम. बघा, इम्पार्शल असो, फेअर असो, अनबायस्ड असो किंवा न्यूट्रल असो, हे सर्व काय होतील? हे सर्व आपले एकमेकांचे सिनॉनिम्स होतील निष्पक्ष म्हणून. पुढे आहे the child showed great curiosity. Curiosity म्हणजे उत्सुकता, ज्याला आपण इगरनेस असं म्हणतो, एक्साइटमेंट असं म्हणतो. क्युरियोसिटी असेल, एक्साइटमेंट असेल, इगरनेस असेल, हे सर्व काय आहे? उत्सुकता असेल. इवन इन्क्विजिटिव्हनेस असेल, याला आपण जिज्ञासूपणा असं म्हणतो, आपल्या मनामध्ये जिज्ञासा असते. सो इंटरेस्ट हे पण सिनॉनिम होईल आपलं, करेक्ट आन्सर नाही कारण सिनॉनिम आहे. इन्क्विजिटिव्हनेस म्हणजे काय? जिज्ञासूपणा, जिज्ञासूपणा. सो हे पण काय होईल मित्रांनो? हे पण आपलं सिनॉनिम होईल. सो हे उत्तर होणार नाही. इंडिफरन्स, इंडिफरन्स म्हणजे ज्याला काही फरक पडत नाही. इंडिफरन्स म्हणजे ज्याला कोणत्याच गोष्टीचा फरक पडत नाही. सो उत्सुक नाही, अनुत्सुक आहे, उदासीन आहे. सो ऑप्शन क्रमांक 3 आपला करेक्ट आन्सर होईल. इगरनेस म्हणजे काय? इगरनेस म्हणजे मित्रांनो उत्सुकता. सो हे काय होईल? सिनॉनिम होईल. हे आपलं उत्तर होणार नाही. पुढचा प्रश्न बघा, the soldiers displayed remarkable fortitude. Fortitude म्हणजे काय? धैर्य, करेज ज्याला आपण म्हणतो, ऑडॅसिटी ज्याला आपण म्हणतो. सो बघा ब्रेवरी, ब्रेवरी काय होईल? तर ब्रेवरी होईल सिनॉनिम. सो ऑप्शन क्रमांक 1 आपला आन्सर होणार नाही. एन्ड्युरन्स, एन्ड्युरन्स म्हणजे सुद्धा ब्रेवरी, सहनशीलता. सो ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होणार नाही. इकडे आहे वीकनेस, इकडे आहे करेज. करेज, करेज काय होईल मित्रांनो? करेज म्हणजे धैर्य, सिनॉनिम, हे आपलं उत्तर होणार नाही. वीकनेस, वीकनेस म्हणजे काय? दुर्बलता ज्याला आपण म्हणतो. वीकनेस म्हणजे काय? दुर्बलता. सो या ठिकाणी बघा एकीकडे फोर्टिट्यूड आहे, धैर्य दाखवलं, आणि दुसरीकडे वीकनेस दाखवली, दुर्बलता दाखवली. सो ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट अँटोनिम या ठिकाणी होईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने 20 क्वेश्चन्स वेगवेगळ्या सेंटेन्सेसमध्ये होते. सेंटेन्सेसच्या एका शब्दाला अंडरलाईन करण्यात आलेलं होतं. अंडरलाईन केलेल्या शब्दाचा आपल्याला अँटोनिम शोधायचा होता आणि दिलेल्या 4 ऑप्शन्समधनं आपण अँटोनिम शोधलेला आहे. सर्व ऑप्शन्सची मराठी मिनिंग देखील मी तुम्हाला सांगितलेली आहे. जिथे सांगणं शक्य होतं तिथे सांगितली, जिथे लिहिणं शक्य होतं तिथे लिहून पण दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आजचा आपला हा तिसरा भाग या ठिकाणी समाप्त होत आहे मित्रांनो. हा आपला कोर्स आहे, यामध्ये grammar plus vocabulary plus PYQ असा सर्व एकूण सर्व व्हिडिओज असलेला कोर्स आहे. या कोर्सला तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही SK education app download करू शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुमचं ग्रामर आणि व्होकॅब पक्क असेल आणि तुम्हाला फक्त प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा ॲनालिसिस केलेला व्हिडिओ कोर्स हवा असेल, ज्यामध्ये इथे लिहिलेला आहे 60 ते 75 व्हिडिओ समाविष्ट होतील, परंतु आत्ताच्या डेटला, आज तुम्ही जर डेट पाहिली तर आजच्या डेटला तुम्ही पाहिलं तर या कोर्समध्ये जवळपास 82 व्हिडिओज आहेत आणि आणखी व्हिडिओज येण्याचे पण बाकी आहेत.
सो तुम्ही बघू शकतात की सर्व परीक्षा आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत, जितक्या परीक्षा TCS पॅटर्ननुसार झालेल्या आहेत त्या सर्व परीक्षा. सो या कोर्सलाही तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. या कोर्सला ॲडमिशन घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर आपण डाउनलोड करून त्या लिंकवर क्लिक करून आपलं ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकता. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया. Thank you so much. Take care. Bye.